आणि यांच्यावर करोडो रुपये संरक्षणासाठी का सरकार घालवत आहे? हे कोण सरकारचे जावई आहेत का? आणि जर संरक्षण देऊन यांना मराठ्यांच्या विरोधात आया बहिणीबद्दल बोलण्याचं जर तुम्ही लायसन देत असाल तर मराठे सुद्धा शांत बसणार नाहीत.
सिक्युरिटी कोण दे कुणाला द्यायची हे गृह खातं ठरवतं किंवा पोलीस डिपार्टमेंट ठरवतं. त्यामुळे पोलीस डिपार्टमेंट संरक्षण द्यायचं का काढून घ्यायचं ते ठरवेल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या आया बहिणीबद्दल गरळ वाकणाऱ्या Laxman Hakela Y Plus सुरक्षा, सदावर्ते मराठा समाजाविषयी गरळ वाकणारा प्रकाश शेंडगे, नवनाथ वाघमारे आणि बळी खटके या लोकांना मराठा समाजाबद्दल गरळ वाकले म्हणून सरकारी लायसन देऊन पोलीस संरक्षण दिलेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये पूरग्रस्ताने शेतकरी प्रचंड हैराण झालेला आहे, प्रचंड अतोनात नुकसान झालेलं आहे. सरकार म्हणते आमच्याकडे पैसे नाहीत आणि यांच्यावर करोडो रुपये संरक्षणासाठी का सरकार घालवत आहे? हे कोण सरकारचे जावई आहेत का? सरकारला माझी विनंती आहे की या वाचाळवीरांना पोलीस संरक्षणामध्ये कोयत्याची भाषा करतात, जातीय दंगल घडवण्याचा प्रयत्न करतात, ह्यांना तात्काळ अटक करा, ह्यांच्या मुसक्या आवळा, ह्यांच्यावरती गुन्हे दाखल करा. अन्यथा Maratha Kranti Morcha आठ दिवसात जर त्यांचं पोलीस प्रोटेक्शन नाही काढलं, राज्यव्यापी बैठक घेऊन आंदोलन करणार आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये जातीय दंगल घडवण्यासाठी या चिल्लर लोकांना सुपारी दिलेली आहे. छगन भुजबळ, धनंजय मुंडे आणि विजय वडेट्टीवारच्या सुपारीवरती जातीय तेढ निर्माण करण्याचं हे चिल्लर मंडळी करत आहे. आणि जर संरक्षण देऊन यांना मराठ्यांच्या विरोधात आया बहिणीबद्दल बोलण्याचं जर तुम्ही लायसन देत असाल तर मराठे सुद्धा शांत बसणार नाहीत. आम्ही संत समजू नका, आम्ही शांत आहे म्हणजे संत नाही. यांना जर मराठा समाजाच्या आया बहिणीबद्दल जर बोलले तर रस्त्यावर आणून कपडे फाडल्याशिवाय राहणार नाही.
आत आत्तापर्यंत आठ ते नऊ वेळा हल्ले झालेले आहेत. हल्ले करणारे कोण आहेत आणि जो मागणी करणारा व्यक्ती आहे त्या व्यक्तीने मला किती वेळा शिवराळ भाषेत बघून घेण्याची धमकी दिलेली आहे याचं एकदा गृह खात्याने याचा अभ्यास करावा. आणि शेवटी सिक्युरिटी कोण दे कुणाला द्यायची हे गृह खातं ठरवतं किंवा पोलीस डिपार्टमेंट ठरवतं. त्यामुळे पोलीस डिपार्टमेंट संरक्षण द्यायचं का काढून घ्यायचं ते ठरवेल. आम्ही सुरक्षा असली आणि नसली तरी आम्ही ओबीसीचा लढा लढणार, ओबीसीचे बाजू मांडणार, ओबीसीचे प्रश्न मांडणार. कोण अन्याय अत्याचार जुलूम करत असेल तर आमच्या शेव जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही ही लढाई लढणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.